काय झालं?
अहो, काय अचानकच बंद पडले अण्णा?
आयला गाबड्याला किती सांगितलं तर ऐकत नाही. सकाळी सांगितलं होतं तुला ना गाडी व्यवस्थित कर म्हणून.
अहो, अण्णा बघतो बघतो, थांबा, कालवा करू नका तुम्ही.
हा? काय बघतो बघतो हा?
काय अवघड आहे गड्या तुमचं हे.
प्रत्येक वेळेस तुझी हीच बोंब आहे बघ.
थांबा बघतो, कालवाच नेहमीच आहे तुमचं.
चाल बसायची. मला तू बोला उलट उलट बोलायला काय मागे राहू नको तेवढा.
अरे राहू द्या तुमचं सारखं नेहमीच नुसतं कालवा, नुसती kit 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 kit.
Sarpanch, काय झालंय, आपलं कार्यकर्ते थोडं गोळ करायला लागलं.
असं आहे का?
हो, तर गोळ करायला असं लागलेत की आपण त्यांना खाया पिया घातलं, दोन्ही केली, पाटलांच्या मागे पळतात.
असं का, असं करायला लागलेत का ते?
हो, तर काय झालंय, दोघा जणांना मी फोन करून बोलावले हॉटेलला इथं.
बरोबर काय बर. हा.
तर आपण काय करू, त्यांच्याशिवाय गप्पा मारू. तर ही गोष्ट पाटलांपर्यंत पोहोचली तर ते म्हणायचं कार्यकर्ते पाटलांचं.
राईट आहे, बरोबर.
बरोबर आहे का?
हा,
या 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 या, बसा बसा.
या, नमस्कार, या.
कसं आहे,
कस काय लय दिवसानं गाठ पडली.
नाही काय कुठं काय तुमचं?
फोन काय मी कशासाठी केलाय? आपल्या माणसांना आपण फोन करणार ना, शेवटी दुसऱ्याला करणार.
अहो, आम्हाला आपलं जाळ पाटलांना, आम्ही सारखं पाटलांबरोबर.
तुम्ही म्हणजे आमचं सगळं आणि पाटलांच्या मागे पळायचं.
का मेंबर साहेब, तुम्ही काय म्हणताय की सरपंच तुम्ही आम्हाला विश्वास देताय, पाटलाच्या माग हिंडू नका, फिरू नका, आम्ही तुम्हाला आहे आहे का नाही? मग आमच्या एरियाचा काहीतरी सुधारणा करा की असं आमची तुम्हाला एक बोल नाही हो.
सोडून कुठं जाऊ नको.
बरं अरुण दादा,
तुझी चांगलं काम करतो मी.
काय
तुला जेवाय घाल, तू जेवाय, संध्याकाळी आपण जेवाय जाऊ मस्त मध्ये.
अरे तू सरपंचाकडने पैसे घेतलं ना, मेंबर कडने घेतला नाही, कुठनी जेवाय घालायचा?
तुला कशाला काळजी पाहिजे? तुला जेवण मिळण्याची गरज संग फक्त यायचं, यायचं म्हणजे यायचं.
चालतंय बघू बाबा.
बरं झालं भेटला तुम्ही.
काय शेखर भाऊ, काय
तुम्हाला एक तर मोबाईल नाही, काय नाही, मोबाईल तरी ठेवा सगळं.
मोबाईल ठेवायला काय डोक्याला ताप, ह्याचा फोन आला त्याचा फोन आला, त्यामुळे आपण मोबाईल ठेवत नाही.
ते तुमच्याकडे एक काम होतं, गाडी मी घेतली हा.
हा,
गाडी लग्नाला निघालो होतो, बस गाडी पाठ.
आता हो शेखर भाऊ, एकतर मी 5-6 महिने धंदा केलाय बंद.
हा हो बर.
कारण कसं आहे, काम जरी केलं तर लोक बी पैसे देत नाही, त्याचं टेन्शन राहते. काम करून घेते ती, गोड बोलते ती, मारला टाटर की निघाला गडी रुबाबात, परत हायच दादा आलोच माघारी.
अरे तोंड सुद्धा दावा येत नाही ते.
बाकीच्यांचं जाऊन दे अर्जुन भाऊ, आता आपण जोडीदार आहे.
आहे की तुझ्यासाठी तू चल की, मी कुठं नाही म्हणतोय, चल.
हा बर चालतंय. मग एक काम करतो, त्या सुतगिरणीची तर गाडी आपली बंद पडली.
बरं असं कर म्हणून चल आपल्या हाताने घेऊन जाऊ, पटकन जाऊ लगेच.
हा
येतो येतो.
मी होतो पुढे तो, लवकर ये.
हो हो हो.
ए अरे काय झालं बाबा शेखर?
बसो का नको बसू दे की आधी इथं पाऊस लागतो त्यांना.
फिटरचं काय केलं तू?
अहो सांगितलं येतो म्हणलं अर्जुन भाऊ.
काय सांगितलं सांगितलं तर हे पोरी बाळा घेऊन इथं बसू का रस्त्यात?
अहो येतो म्हणलं अण्णा, येतो म्हणलं
हा, लग्नाचा टाइम होऊन गेलाय.
अरे पण तुला कळत कसं नाही रे?
ते.
गाडीची तू कसं काय चौकशी करत नाही? पेट्रोल बिट्रोल काय, डिझेल बिझेल काय बघतो का नाही? काही आहे का नाही?
अरे काय मी काय मुदाम केलंय बाई?
का नुसतं फिरवतोच गाड्या तू?
मुद्दाम केलं नाही तर काय आहे मग?
हा?
हा,
आता या अर्ध्या रस्त्यात थांबवायच्या नाही या पुरी घेऊन.
काय अवघड आहे गाड्या तुमचं. मी काय मुदाम बिदाम केलंय बाई?
तुला कळत नाही अरे शेखर थोडं सुद्धा.
आता.
हे बंद पडले काय कळा ना मला पण.
अरे नवी गाडी घेतली तरी बंद पडली, काय सर्व्हिसिंग करता का?
नाही बे, कुठल्या अर्जुन भाऊ सेकंड घेतली गाडी आपण. हं?
सर्व्हिसिंग हे करायचं.
एक तर या घरच्यांनी डोकं खाल्लंय मगाच्यापासून. अ अण्णा या खाली. काय माझ्या माग नुसतं हे केलंय तुम्ही.
जर हातात.
बसा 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 तुम्ही.
सून बोलू.
सरपंच, गेम कस काय झाली मग आता?
ए एकदम खॅट झालीच पाहिजे असेच.
हा, मग आपल्या बाजूनी कार्यकर्ते वळायलाच पाहिजे.
आपल्या बाजूने वळालीच पाहिजे सगळे.
हा,
ताई बी वळल्या पाहिजेत, ते कार्यकर्ते बी वळल्या पाहिजेत.
आता आता काय करायचं माहितीये का?
आज पाटलाचा आपण हे करू. हा
आता ताईला मेन धरायचं आणि महिला आपल्याकडे वळवायचं, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर आहे. मग महिलाची पावर जास्त असते, त्यामुळे ताईला वळावलं ना अख्खं गाव आपल्या मागे.
हा तीच की. आता काय झालंय, जी मेन कार्यकर्ते जी ठिणगी टाकत होती का नाही, हा, त्यांना आपल्याकडे वळवले आता, बरोबर का नाही?
हा ते ना लावणार आहे. त्यांना महत्वाचं काम झाले. हा.
हा.
पाटील एक लक्षात ठेवा, या अर्जुनरावनं जर कुठले जर काम केलं ना तर कधीच बंद पडत नाही. आयुष्य परत ती तुम्हाला साथच देणार. पण तुम्ही माझ्या संग बोलताना गद्दारी केली माझी. एवढं काम करून मला जी किंमत केली माझ्या कलेची.